मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 28 सातपूर कॉलनीतील जिजामाता विद्यालय येथे विद्यार्थ्यांना वह्या आणि शालेय साहित्याची भेट. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव यांचे आयोजन. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सातपूर कॉलनीमधील जिजामाता शाळेतील विद्यार्थ्यांना भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव यांच्यातर्फे वह्या आणि शालेय साहित्य भेट देण्यात आले. तसेच यावेळी शाळेच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपणही करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री रामहरी संभेराव यांनी केले, तर अध्यक्षस्थानी मंडल अध्यक्ष नारायण जाधव होते. शिक्षक श्री सुरेश खानबाले यांनी सूत्रसंचालन केले.
तीन वेळेस या ठिकाणी आमदार झालेले आहेत आणि आज सर्वप्रथम आपल्या शाळेमध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सन्माननीय संभेराव साहेब यांनी आपल्या पहिलीच्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी ताई साहेबांना वाढदिवसाच्या आमच्या शाळेच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो. त्यांच्या हातून या सेवा.
यावेळी CA Manoj Tambe, Yogesh Malunjkar, Shivaji Shahane, Rajesh Darade, Balasaheb Bhojane, Sharad Shinde, सौ जान्हवी तांबे, बाळासाहेब जाधव, रामदास मेदगे, प्रकाश महाजन, गौरव बोडके, आकाश काळे, कचरू भुसे, निलेश जोशी, भूषण मोरे आणि जिजामाता शाळेतील मुख्याध्यापक रेगजी वसावे, यशवंत जाधव, पुनाजी मुठे, सुरेश चौरे, पल्लवी शेवाळे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, वैशाली पाटील, योगेश निकम आदी उपस्थित होते. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.